नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel JD Fashion Design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे या मशीनविषयी माहिती. तर बघा, मी मशीनची बिलकुल मार्केटिंग करत नाही आहे. तुम्हाला जी मशीन हवी आहे किंवा कोणत्या कंपनीची हवी आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकतात. माझा उद्देश एवढाच आहे की आपल्या ज्या फॅशन डिझायनर आणि टेलरिंग काम करणाऱ्या ज्या मैत्रिणी आहे त्यांना ही मशीन व्यवस्थित वापरता आली पाहिजे, कशी वापरायची आणि याच्यात काय काय फॅसिलिटी आहे, हे फूट वगैरे कसं चेंज करायचं, या सगळ्या गोष्टी मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात मेन बघा, हा जो आपला रील आहे तो कसा टाकायचा तेही तुम्हाला सांगते. हा जो रील आहे ही पाठीमागची साईड आहे बघा, ही साईडला आपल्याला हा थोडासा बटन बाहेर काढायची, ही लांब दांडी दिलेली आहे, त्याच्यामध्ये हा रील टाकायचा. त्याच्यानंतर एक नंबर पॉईंट हा लक्षात ठेवा, असा धागा टाकायचा. ओके, आता ही जी दोन लाईनी दिलेल्या आहे आपल्याला, तर दोन लाईनीपैकी इकडे ॲरो पण त्यांनी दिलेला आहे. त्या ॲरोनुसार बघा, हा जो धागा आहे तो याच्यात असा टाकायचा आणि ह्या पोझिशनमध्ये आपल्याला असा वर आणायचा आहे. आणि हे बघा, हे जे होल आहे त्याच्यातून आपल्याला हा धागा टाकायचा आहे पुन्हा, दिसला. त्याच्यानंतर आता तुम्ही सुईचं टोक बघू शकतात खालच्या साईडनी. तर हा जो छोटासा अँगल त्यांनी दिलेला आहे त्याच्यातून आपल्याला हा धागा टाकायचा आणि आता मग सुईमध्ये ओवायचा. सुई बघा, ही आपल्या पिको फॉलची मशीन असते ना, सेम त्याच पद्धतीने समोरील सुई असते आणि समोरून धागा त्याचा गेला पाहिजे. तर बघा, ही आपली सुई म्हणजे दोरा टाकण्याची स्टेप आहे. तसं कंपनीचे माणसं आपल्याला येतात डेमो दाखवायला, पण ते कसं एकदा सांगतात आणि नंतरून लवकर येत नाही. तर हे लवकर लक्षात येत नाही कोणता पार्ट कुठे ठेवायचा, कसा धागा टाकायचा, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, या मशीनची बॉबिनचे डबे कुठे असते ते तुम्हाला सांगते. हा जो पार्ट आहे तो या साईडनी ओढायचा, असा बिलकुल ओढायचा नाही, त्याने मशीन तुटेल. असा ओढून घ्यायचा आणि याच्यात बघा त्यांनी सामान ठेवायलासाठी दिलेले आहे जागा. तर हे सगळे सामान त्यांनी आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायला जागा दिली आहे. तर आता हा पार्ट बघा, आपल्याला इकडे एक बटन दिलेला आहे, तो असा खेचायचा आणि खाली ओढायचा. ही आपली बॉबिनची डब्बी आहे, तर हा पार्ट थोडासा बाहेर काढून ही डब्बी बाहेर काढून घ्यायची. ओके, आता ही कशी बॉबिन भरायची ते तुम्हाला सांगते. आता बघा, ही जी डब्बी आहे ती याच्यामध्ये अशी टाकायची. आपला जो रीलचा धागा आहे तो घ्यायचा. आता यातून एक नंबरला टाकल्यानंतर यातून आपल्याला हा धागा टाकायचा आहे आणि ह्या साईडने आपल्याला मागून पुढे असे एक दोन गोल गोल राऊंड फिरवायचे आहे पॅकमध्ये. 1 2 3 4. बाकीचा धागा आपण कट करूया. बाकीचा धागा आपण कट केला. आता ही जी डब्बी आहे या साईडला आपल्याला ओढायची आहे. त्याच्यानंतर दुसरं काय काम करायचं, हा जो आपला हँडल आहे, हा जो पार्ट आहे तो आपल्याला बाहेर काढायचा, निघाला बाहेर. ओके, आता मग आपल्याला मोटरनी प्रेस करायचं. मोटरने आपण हे प्रेस करू.
हे बघा, बॉबिन आपाप भरलं जात आहे, बिलकुल काहीच गरज नाही आपल्याला धागा वगैरे पकडायची. आणि जेव्हा ही बॉबिन पूर्ण भरली जाईल तेव्हा आपाप बॉबिन थांबेल. ठीक आहे, आपण एवढाच धागा ठेवूया. आता काय करायचं, हे करताना पुन्हा इकडे सरकून घ्यायचं. ओके, हे बटन आपल्याला मध्ये पुन्हा प्रेस करायचं. केलं, आता आपण धागा तोडून घेऊया. बॉबिन केस आपण काढून घ्यायची. त्यानंतर या डब्बीमध्ये आपल्याला टाकायचं आहे, यातून बाहेर काढायचं असं. आता हे जे पॉईंट आहे बघा, हे वरच्या साईडने आपल्याला असं ठेवायचं, एकदम ॲक्युरेट असं या पॉईंटमध्ये हा पॉईंट गेला पाहिजे आणि मग नंतर प्रेस करायचं. केला, त्याच्यानंतर आपण हे लॉक करून घ्यायचं, पुन्हा फक्त प्रेस करायचं नॉर्मली, आपोआप बंद होतं. हे पुन्हा आपण लावून घ्यायचं. धागा पुन्हा आपण टाकूया. आता काय करायचं, धागा आपल्याला पकडायचा, हे बटन आपल्याकडे फिरवायचं आणि आला तर आपला खालचा धागा ओढून घ्यायचा वरती. ओके, आला आहे आपला धागा. आता ह्या पुढच्या खालून आपल्याला हे बाहेर धागा काढायचा आहे. आता तुम्हाला रील कुठे लावायचा, बॉबिन कशी भरवायची, कुठे लावायची हे सगळे पार्ट तुम्हाला दाखवले. आता मी तुम्हाला सगळ्यात पहिले सिंपल जे आपल्या शिलाई आहे त्यांनी दिले <clears throat> शिलाईचा टाका दिलेला आहे तो सांगते. मग ए बी सी हा जो टाका आहे, ए खूपच बारीक टाका असतो आपला, बी हा आपला नॉर्मली टाका आहे आणि सी हा आपला 5 नंबरपेक्षाही मोठा जो टाका आहे तो आहे. तर तुम्हाला दाखवते त्यातला डिफरन्स. आपल्याला जर खूपच बारीक टाका घ्यायचा असेल तर आपण एवर हे बटन फिरवायचं आणि हे बघा, हे जो पॉईंट आहे सेम त्याच्याच बरोबरीने ए आला पाहिजे. आता तुम्ही शिलाई बघू शकतात, चालायला खूप छान आहे मशीन, धागा पण जास्त तोडत नाही आणि स्पीड हिचा खरं सांगू का, आपली जे फुल सेटरची जी मशीन असते, मोटरने आपण जेवढ्या स्पीडने हे ब्लाऊज शिवू शकतो, एखादा कपडा शिवू शकतो, तेवढा स्पीड या मशीनला नक्कीच आहे.
तुम्ही बघू शकतात आपण एका हाताने म्हणजे 2-3 बोटांनी सुद्धा हे पॅन्डल प्रेस करू शकतो, किंवा मग आपल्या ह्या पायाखाली असं व्यवस्थित ठेवून असंही आपण मशीन चालवू शकतो. तुम्ही टेबलवरही ठेवू शकतात किंवा आपला चौरंग बघा, मी चौरंगावरच ठेवला आहे कारण मी दिवसभर दुकानामध्ये चेअरवर बसू बसू कंटाळा येतो. मी मस्त मांडी घालून आपला याच्यावर ठेवून व्यवस्थित चालवते. म्हणायचं तात्पर्य एवढं, तुम्ही ही मशीन कुठेही ठेवून व्यवस्थित आपलं काम करू शकतात. हे बघा, हे जे आपलं आहे हे इंटेन्शन आहे. इंटेन्शन म्हणजे काय, जे आपलं साधी जी मशीन असते किंवा आपलं फुलसेटाची जी मशीन आहे, आपल्याला असं वाटते टाका लूज येतोय, खूप टाईट येतोय, तेव्हा हे बटन आपलं त्याच्यासाठी आहे. जेव्हा आपण बघा टाका खूप लूज असल्यावर ते आपण फिट करत असतो रिंग, त्याने धागा टाईट होतो, त्यानुसार हे इंटेन्शन त्यांनी दिलं आहे. तुम्ही हा इंटेन्शन कमी जास्त करून आपलं धाग्याचं टाका लूज आणि फिट्ट करू शकतात. हे याचं काम आहे ह्या मशीनच्या याचं. ओके, आता हे जे दुसरं मशीनचं काम आहे तर बघा, हे पुढे मागे जाण्यासाठी लॉक करण्यासाठी आपण जे प्रेस करत असतो ते बटन आहे. तुम्हाला दाखवते एकदा. आता मशीन मागं आपल्याला इकडे लॉक करायचं, हे बटन दाबून ठेवायचं, मशीन आपोआप मागे जाते, बघू शकता. आणि दुसरं याचं काय, हे बस बटन पूर्ण प्रेस नाही करायचे, क्रॉसमध्ये प्रेस होतं ते, दिसला असं चालू याच्यामध्ये आपल्याला ते दाबायचं आहे. बघ गेली का मशीन मागे, हे बघ आली मशीन मागे पुढे. समजलं याचं काम काय आहे, जे आपल्याला लॉक करायचं असतं, मशीन मागे पुढे घ्यायची असते, त्याच्यासाठी हे बटन दिलेलं आहे. आता तुम्ही शिलाई बघू शकता, ही सगळ्यात बारीक ए नंबरवरची. आता हे बघा, आता बी नंबरवरची तुम्हाला शिलाई दाखवते. तर हे बघा, हे इकडे फिरवायचं आणि या बी या लाईन या डॉटमध्ये बरोबर बीचा पॉईंट आला पाहिजे. प्रेस करू आपण शिलाई. बघा बीच्या याच्यामध्ये आपलं कापड पण खूप पटकन पुढे सरकलं जातं आणि शिलाई तुम्ही बघू शकतात. नॉर्मली आपण जशी ब्लाऊजला देतो 3 ते 4 नंबरचा टाका, तो टाक्याची ही शिलाई आहे. जर तुम्हाला ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्ही या शिलाईने ब्लाऊज नक्कीच रेडी करू शकतात. स्पीडही तुम्ही बघू शकतात, पटकन कापड पुढे गेलेलं आहे. हे बघा, खूप छोटे नाही, खूप मोठी पण नाही. आता सगळ्यात मोठी शिलाई मी तुम्हाला दाखवते. हा सीचा, सी ही 5 नंबरच्या शिलाईपेक्षाही खूप मोठी आहे. ती यूज आपला नॉर्मली खूप कमी वेळेत होईल, कमी याच्यासाठी होईल कारण खूपच मोठा टाका आहे.
तर याचा फायदा काय माहिती आहे का, या 5 नंबर म्हणजे ह्या सी नंबरच्या टाकेचा आपण जे ब्लाऊज शिवत असतो, अस्तर वगैरे करत असतो, अस्तर स्टिचिंग करतो, त्यावेळेस ही टीप आपल्याला खूप कामी येते, पटापटा आपले अस्तर जॉईंट होतात. तर बघू शकतात. तर तुम्ही अस्तर वगैरे जेव्हा एकमेकांना टच करत असतात, स्टिचिंग करत असतात, त्यावेळेस आपण ही सी नंबरची शिलाई मारून खूप फास्टली अस्तर एकमेकांना जोडू शकतात. तर नक्कीच तुम्ही अस्तर जोडताना या शिलाईचा वापर करा. खूपच मोठी म्हणजे 5 नंबरपेक्षाही जास्त मोठी ही शिलाईचा टाका आहे. हे बघा. ओके, आता दुसरं एक बटन तुम्हाला दाखवते. हा दाब उचलायचा कसा आणि ठेवायचा कसा, त्याच्यासाठी बघा त्यांनी हे बघ, हे जे बटन आहे बॅक साईडनी तुम्ही बघू शकतात, हे उचलल्याने दाब आपला वरती होतो आणि खाली केल्याने दाब आपला खाली होतो. समजलं? तर या 3 शिलाईचे कामं मी तुम्हाला दाखवले आणि ते कधी यूज करायचे तेही तुम्हाला नक्कीच सांगितलं आहे. आता दुसरं म्हणजे काय दाखवते, हे जे पॅटर्न आहे त्या पॅटर्ननुसार सांगते. तर हे 3 जे बटणं आहे आपल्याला काजी करण्यासाठी यूज होतात, याचा इतर वेळेस यूज होणार नाही. तर तुम्ही लक्षात ठेवा, 1 2 हे जे रेड अक्षरामधले बटणं आहे ते काजीसाठी होणार आहे वापर त्याचा. नंतर झाल्यानंतर बघा, ही जी आहे डिझाईनची डी नंबरची, ती आपल्याला एखादा पॅटर्न वगैरे डिझाईन वगैरे बनवायचं आहे त्यासाठी आपल्याला वापर होईल. तर तुम्ही त्याचा पॅटर्न कसा आहे ते बघू शकता. ही खूपच झिगझॅगवाली शिलाई आहे. एखादा वर्क वगैरे करायचा असेल नॉर्मली आपल्याला, तर त्यासाठी ही शिलाई खरंच कामाची आहे. तर तुम्ही बघू शकतात ही लाईन एकदम नॉर्मली झिगझॅग दिलेली आहे. एखाद्या पॅटर्नला आपल्याला डिझाईन करायचा असेल तर ही शिलाईचा वापर होईल आपला डीचा. आता बघा, हा जो ईचा पॅटर्न आहे तो तुम्हाला दाखवते. पॅटर्न आहे आपल्याला याच्यासाठी यूज होईल इंटरलॉकसाठी. इंटरलॉकसाठी जेव्हा आपण Blouse Stitching होतं, बघा मी हे डॉट ठेवला आहे, तो ईवर फिरवते. हा जो झिगझॅग आहे थोडासा मोठा आहे, तो आपल्याला इंटरलॉकसाठी नक्कीच कामा येईल. तर ज्यावेळेस आपला ब्लाऊज रेडी होऊन जातं त्यावेळेस आपल्याला हे पार्ट आपल्याला इंटरलॉक करायचे असतात, तर त्याचाही वापर कसा करायचा ते सांगते. हे जे पॅटर्न आहे त्या पॅटर्नच्या बरोबर कपडा असं सेंटरला ठेवायचा. आपला हे जो पॉईंट आहे तो ईवर ठेवायचा. हे दोन्ही कपडा व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि शिलाई मारायची. आता एक तुम्हाला सांगते, हा जो फॅब्रिक आहे तो ह्या डॉटच्या दोन एकदम ह्या सेंटरलाच आला पाहिजे. कपडा इकडं पण नको, कपडा तिकडं पण नको.
तुम्ही बघू शकतात आपलं हे इंटरलॉकसाठी खरंच ही जी शिलाई आहे ती व्यवस्थित आहे आणि यानेच तुम्ही इंटरलॉक करत चला. दुसरं असं मला दाखवायचं आहे, हा जे डीचा आपण सांगितलं, तुम्ही फॉल लावण्यासाठी ह्या डी आणि ईचा वापर करून खालची जी फॉलची साईड असते ती तुम्ही स्टिचिंग करू शकतात डी आणि ईचा. आता हा जो एफ आहे त्याने खूप मोठा टाक्या येतो, तीही डिझाईन वर्कसाठी तुम्हाला वापरता येईल. ती कशी असते तेही बघून घ्या. बघा, ही आहे आपली एफ साईजची साईज. आता यानेही तुम्ही इंटरलॉक करू शकतात, पिको फॉल करू शकतात. एवढंच बोलणं आहे तुम्हाला जसा पिको फॉलला खालच्या साईडनी या तिन्हीपैकी तुम्ही टाका घेऊ शकतात. बारीक हवं तर बारीक, जाड हवं तर जाड, आणि त्याहीपेक्षा जाड हवा तर तोही घेऊ शकतात. सेम त्याच यांनी आपल्याला इंटरलॉक पण करता येतो, DEF बरोबर. तुम्ही तुमचा टाका बघू शकतात, तुम्हाला बारीक किंवा जाड हवा असेल तर तुम्ही तो घेऊ शकतात. आता हा जी आहे तोही एक पॅटर्नच आहे, फक्त डिझाईन एम्ब्रॉयडरी डिझाईनसाठी तुम्ही हे सगळे त्याचा वापर करू शकतात. तर तुम्ही एम्ब्रॉयडरी तुम्हाला येत असेल तर तुम्ही रिंग वगैरे लावून या सगळ्या शिलाईने एम्ब्रॉयडरी करू शकतात. आता हा आपण जीचा पॅटर्न बघितला, आता एचचा पॅटर्न बघा कसा दिसतो, बघू शकतात. आता आपण आयचा पॅटर्न बघू. आता आपण जीचा पॅटर्न बघू.
तुम्ही बघू शकतात खूप सुंदर अशी दिसते. आपल्याला एखादी नेक डिझाईन वगैरे करायची असेल तर हे तुमचा H G H I J याच्यावर तुम्ही वेगवेगळे पॅटर्न टाक्यांचे करू शकतात. आता हे सगळ्या मी ज्या पॅटर्न होते तुमच्या शिलाईच्या ते सगळं एक्सप्लेन केलेलं आहे, कोणता टाका कोणती डिझाईन कशी दिसते. आता हे जे पॅटर्न आहे 1 2 3 4, तर काजं कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर बघा या सामानापैकी हे जे पॅटर्न आहे तर हे आपलं काजे करायसाठी असतं, त्याचा वापर काजे करण्यासाठी होतो. हे जे आहे हे पॅटर्न वर करा. तर बघा हे फुट आपण वरती केल्यानंतर हे जे बटन आहे या साईडचं ते आपल्याला एक प्रेस करायचं, सुईवरती करून घ्यायचं आणि बघा हे इझी आपला फूट बाहेर निघालेला आहे. आता ही पट्टीचं हे जे पॉईंट आहे छोटावाली रिंग आणि ह्या जे आपलं पॅटर्न आहे बघा याचं सुईपासला हा जो खोल खड्डा आहे तो खोल खड्डा आणि हे पॅटर्न व्यवस्थित असं अरेंज करायचं. बघितलं, मग हा फूट आपल्याला खाली दाबायचा. हा जो फूट आहे तो हा उचललेला होता आपण तो त्या रिंगमध्ये बरोबर आपल्याला अटकवायचं. तर आपलं बघा हे लॉक झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आपल्याला ज्या साईडचं आता हे काजेचे हे जे डॉट दिलेले आहे ज्या साईडचं आपल्याला काजं करायचं आहे तिकडून आपल्याला सुरुवात करायची असते. आता हे पूर्ण पॅक बसलेले आहे, तर खूप इझी त्यांनी फूट चेंज करायचं पॅटर्न सांगितलं आहे. फक्त आपला हे वर बटन वर करायचं आणि वर केल्यानंतर सुई पण वरती घ्यायची. हे बटन प्रेस केलं का इझी ते जो आपला फूट आहे तो बाजूला निघतो आणि दुसरा ॲड होतो. दोन्ही धागे असे याच्या खालून बाहेर गेले पाहिजे. आता शिलाई चालवायची आणि इथपर्यंत आल्यावर थांबवायचा. हे आपलं पॅक झाल्यानंतर आपलं हे जे 1 नंबरचं रेड अक्षरामध्ये दिलेलं आहे तो पॉईंट आपल्याला याच्या समोर ठेवायचा. ठेवला तर हे जे 1 2 3 4 या हे जे बटन आहे त्याच्यावरच आपल्याला काजे करायचे आहे. तर 1 नंबरवर आपण ठेवलं, आता प्रेस करायचं मोटर. आता इकडे आले आपण थांबलो. त्याच्यानंतर आता हे यांनी 2 स्टेप दिलेले आहे 2 नंबरची, ते बटन फिरवायचं आणि 2 नंबरवर आपल्याला आणायचं आहे. आणला त्याच्यानंतर परत 1 2 3 4 म्हणजे असे 5 टाके पडेल या हिशोबाने तुम्ही प्रेस करायची मोटार. मी 5 पर्यंत काउंट करते, तुम्ही तसंच करा. 1 2 3 4 5, ओके. त्याच्यानंतर आता 3 नंबरवर आपल्याला हे करायचं, हे बटन आणायचं आहे. आणलं आपण 3 नंबरवर, एकदम ॲक्युरेट आणायचं. पुन्हा आपल्याला प्रेस करायची मोटार.
आता बघा हे सेम एकदम एक लाईनीत आलेले आहे. आता आपण 4 नंबरवर जायचं, गेलो. आता पुन्हा मोटार प्रेस करायची 5 वेळेस, म्हणजे 5 वेळेस बोलायचं, जसे 5-6 टाके झाले पाहिजे. 1 2 3 4 5. ओके, आपलं बघा एवढं मोठं काजं तयार झालेलं आहे. ज्या साईजमध्ये तुम्हाला काजे हवे त्या साईजनुसार आपण इकडे छोटे मोठे करून घ्यायचे. हे बघा आता जे नॉर्मली ब्लाऊजला असतं ते काजं तुम्हाला दाखवते. काय झालं तर बघा आपलं जे नॉर्मली ब्लाऊजचं बटन असतं ते बघा 1 2 3 4 या 4 याच्यावर ठेवायचं, हे लॉक करायचं, एकसारखं बघायचं. हा पट्टा पण आपल्याला सरळ व्यवस्थित करून घ्यायचा. आता पुन्हा ती स्टेप फॉलो करायची. 1 नंबरला जायचं, प्रेस करायची मोटार, आलो थांबलो. आता पुन्हा 2 नंबरवर जा, 5 वेळेस काउंट करून शिलाई मारा. 1 2 3 4 5. ओके, झालं लॉक. पुन्हा आपल्याला 3 नंबरवर जायचं, गेलो, पुन्हा प्रेस करायची, कपडा व्यवस्थित हलवायचा नाही. आलो थांबलो, पुन्हा आपण 4वर यायचं आणि प्रेस करायची. तर बघू शकतात आपलं जे ब्लाऊजसाठी काचा असतं ते पण झालेलं आहे. आपण ते बाहेर काढून घेतलं. आता कट कसं करायचं मी तुम्हाला दाखवते. त्याची उलटी फिनिशिंग पण बघा खूप चांगली आलेली असते. आता त्यांनी आपल्याला सामानासोबत एक ओपनर दिलेला आहे. हे ओपनर ओपन करायचं आणि ह्या पार्टमध्ये आपल्याला तो कट मारायचा आहे. हे जे पॉईंटचं निशाण आहे मध्ये प्रेस करायचं आणि तो जोपर्यंत आपल्याला कट मारायचा आहे तोपर्यंत आपण तो कट मारायचा. इझी आपलं हे बघा बटन जाणं एवढं आपले काजे झालेलं आहे. मोठं आणि छोटं कोणत्याही तुमच्या साईजनुसार असेल त्या साईजनुसार आपण काजे करू शकतात. तर बघा काजे बनवायचं मी तुम्हाला सांगितलं. आता आपण हे जे बटन आहे या साईडचे कोणत्याही साईजचे तुम्ही बटन बसवू शकतात, मोठीही साईज बटन बसवू शकतात. त्याच्यानंतर आपले ब्लाऊजचे जे छोटे बटन असतात ते पण आपल्याला बसवता येतात. बघा त्यांनी सामानासोबत आपल्याला ही पट्टी दिलेली असन, तर हे जे 2 खाचे आहे त्यांनी हे 2 खड्डे दिलेले आहे बघा, त्याच्यामध्ये प्रॉपरली आपले गेले पाहिजे. आणि ह्या इकडे नाव दिले बघा, तर हे असं ठेवायचं, धागे आपले ह्या साईडला गेले पाहिजे, ते व्यवस्थित त्या पॉईंटमध्ये गेले पाहिजे. ॲक्युरेट आपल्याला बसलेले आहे हे 2 पॉईंटमध्ये. त्याच्यानंतर त्यांनी नॉर्मली आपल्याला एक छोटंसं हा पॉईंट दिलेला आहे. बघा हा आपल्याला एक खूपच छोटासा डाय दिलेला आहे, शकतात फूड बोलू शकतात. आता नेहमीप्रमाणे बघा त्यांनी दिलेला आहे ही रिंग छोटीशी, ती रिंग आपल्याला ह्या जो पॉईंट आहे त्या रिंगच्या शेपमध्ये तिथं ठेवायचा आहे. हे जे ब्लू आकार आहे तो आपल्या समोर असला पाहिजे आणि बॅक साईडपासून आपल्याला तो मध्ये आणायचा, त्या रिंगमध्ये प्रॉपरली असं व्यवस्थित ठेवायचा. मग हा खटका आपल्याला खाली दाबायचा.
बघून घ्यायचं व्यवस्थित बसला की नाही. व्यवस्थित बसलेला आहे, आपला पूर्ण पॅक व्यवस्थित बसलेला आहे. आपण ही पट्टी पण बसवली. आता कपडा टाकून देऊया मध्ये. ते आपल्याला प्रॉपरली असं ठेवायचं. ते मेन काय असतं, आपण एकदा सुई आहे ना बरोबर आपल्या त्या पॉईंटमध्ये गेली की नाही गेली ते चेक करायचं. तर बघा ही सुई आपली गेलेली आहे ते 4 पॉईंटपैकी. आता पुन्हा काय करायचं, एक टाका आपण हाताने फिरवायचा आणि सुई आपली दुसऱ्या पॉईंटमध्ये जाते की नाही जाते ते चेक करायचं. तर बघा हा पॉईंट पण आपल्या दुसऱ्या याच्यात व्यवस्थित गेलेला आहे. एकदा आपल्याला कन्फर्म झालं आपली सुई व्यवस्थित बसली तर पुन्हा आपल्याला आता मोटर प्रेस करायची. बघू शकतात 5-7 टाके आपले त्याच्यात बसलेले आहे. तसं तर आपल्याला आता कपडा पुढे ढकलायचा सुईवर करून, पुन्हा आपल्याला ते चेक करायचं की आपला पॉईंट बरोबर गेला आहे की नाही गेला आहे. गेला, ओके. आता हा दुसरा एकदा चेक करून घ्यायचा. बघा हे दोन्ही पॉईंट आपले व्यवस्थित गेले. इझी आपले बटन बसलेले आहे आणि खूप पॅक बसलेले आहे. कोणत्याही साईजचं बटन तुम्ही पॅक बसवू शकतात. खालून पण बघा खूप जाडमध्ये आपण ते पॅक केलेले आहे, लवकर निघणार नाही. खूप इझी त्यांनी बटन आणि काजी करण्याचे स्टेप सांगितलेले आहे. आपला आता एकच पॉईंट राहिलेला आहे पिकोचा, तोही मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला काजे आणि बटनाचं नक्कीच समजलेलं असेल, खूप स्लोमध्ये आणि खूप प्रॉपरली मी सांगितलं कसं बसवायचं. आता हे फूट आपल्याला काढून घ्यावं लागेल. पुन्हा आपल्याला काय करायचं, हे खाली करायचं, हे आणि हे जे मागची साईड आहे ती प्रेस करायची. इझी आपला हा फूट आहे तो बाहेर निघून येणार आला. आणि ही पट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. त्या पिकोसाठी दिलेलं त्यांनी फूट आहे तोही बघा, त्यांना प्रत्येकाला अशी एक रिंग त्यांनी दिलेली आहे आणि हा एक खाचा त्यांनी डाय बनवलेला आहे. हा डाय आणि तो डाय एकत्र झाला पाहिजे या पद्धतीने आपल्याला तो ठेवायचा. व्यवस्थित चेक करून घ्यायचा अगोदर बसला की नाही बसला. करायचं तुम्ही हे एक हे जॉईन झाल्यानंतर. आता हे धागे आपल्याला साईडने बाहेर काढून घ्यायचे आहे दोन्ही पण. जे टाकेची शिलाई आहे, डी वर खूप बारीक आपला राऊंड येतो, ई वर आपला मीडियम येतो आणि एफ वर खूप मोठा येतो. तर ई वर आपल्याला पिकोचा पॉईंट ठेवता येतो. आता तुम्ही बघू शकता सुईवर करायची. हा कपडा जो आहे तो प्रॉपरली थोडा जास्त जाऊ द्यायचा. हा अँकल आहे तो आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचा या कपड्याचा, याच्यापेक्षा इकडे कपडा नको आहे बुवा असं प्रेस करून मारून घ्यायचे. त्याच्यानंतर हा कपडा आपल्याला बरोबर हे पॉईंट आहे त्यातून वरती सरळ असा आपला कपडा आला पाहिजे. या हाताने आपल्याला हा कपडा पकडायचा, तो प्रेस करून नॉर्मली आपल्याला पिकोसाठी हा जो कपडा आहे पुढे खेचावाच लागतो, नाही तर एका ठिकाणी आपला पिको येत असतो. आता बघू शकतात ही जी शिलाई एकदम प्रॉपरली आणि खूप फिनिशिंगमध्ये आपला पिको आला. बघितला तो हा ई साईजमध्ये आला. आता तुम्हाला मी खूप मोठा असतो. आता तुम्हाला डिफरन्स दिसला असन हा कोणता एफमध्ये कसा असतो. तर बघा आपलं हे जे पिको आहे तो पण खूप आहे. तर खरंच या मशीनचं काम चांगलं आहे. जे आपल्याला भीती असती किंवा आपल्याला वाटतं या मशीन खूप किचकट काम आहे, प्रत्येक वेळेस फूट बदला, चेंज करा, हे बटन फिरवा, तर खरंच ते खूप इझी आहे. त्यांनी आजकाल असं पॅटर्न ठेवलं आहे की पटकन बटन प्रेस केलं की फूट चेंज होतो, स्क्रूड्रायव्हर घ्या, फूट चेंज करा, याची काहीच गरज नाही आहे. तर तुम्ही नक्कीच अशी मशीन वापरून बघा आणि तुमचं काम सोप्यात सोप्या करा.